दिनांक 10 मार्चपासून संतनगरी शेगावमधील मंदिराजवळील जो परिसर आहे त्याला माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाने जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी नो पार्किंग झोनचे आदेश काढलेत. या आदेशाबद्दल काल आणि जी एक वृत्त प्रसारित केले होते त्या वृत्ताची अंमलबजावणी म्हणून प्रशासनातील अधिकारी जागृत होऊन त्यांनी रेल्वे स्टेशन ते गजानन महाराज मंदिर परिसराचा संपूर्ण मार्गावरील अतिक्रमण काढत मंदिराजवळ नो पार्किंग झोनचे फलक लावलेत.
संतनगरीमध्ये no zone, no parking zone हे फक्त नावालाच. खेलना है वरली तर चलो संतनगरी या मथळ्याखाली आम्ही जी काल एक बातमी लावली होती त्याचा इम्पॅक्ट इथे दिसत आहे. माझ्या मागं आपण पाहू शकता हा रेल्वे स्टेशन परिसरचा संपूर्ण एरिया आहे. इथलं जे अतिक्रमण होतं ते अधिकाऱ्यांनी काढलेलं आहे आणि इथंच असलेलं हे पोस्ट ऑफिसचं जे बॉक्स आहे आज जरूर मोकळा श्वास घेताना दिसत.
आता येथे कसल्याही प्रकारची दुकाने किंवा वाहने उभी राहू नयेत याची जबाबदारी पोलीस प्रशासनाच्या खांद्यावर असून त्यांना तारेवरची मोठी कसरत करावी लागेल.
जनतेच्या पैशाची खरी अंमलबजावणी आज होताना दिसते. कालच आम्ही एक बातमी प्रसारित केली होती SHEGAON संतनगरीमध्ये अतिक्रमणाबद्दल. माझ्या मागं लहुजी वस्ताद यांचा चौक बनलेला आहे, पुतळा बनलेला आहे. आज तो अतिक्रमण मुक्त होत आहे आणि मी माझ्या कॅमेरामॅनना सांगेल की त्यांनी इकडं गाडगे महाराजांचा पुतळा सुद्धा दाखवावा, तो सुद्धा आज मोकळा श्वास घेताना दिसत आहे. कारण कालच्या बातमीचा जो असर आहे तो येथे दिसून राहिला. नगर परिषदच्या ज्या गाड्या आहेत त्या समोर आपल्याला दिसून राहिलं. इथं जे अतिक्रमण होतं ते संपूर्ण अतिक्रमण प्रशासन काढण्याच्या तयारीला लागलेलं आहे. परंतु काय खरोखर ही परिस्थिती अशीच राहील, अतिक्रमण मुक्त राहील? जोपर्यंत न्यायालय कोणत्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत नाही तोपर्यंत अधिकारी गाळ झोपेत का असतात, येथे हाही एक प्रश्न निर्माण होतो.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.